महाड तालुक्यामध्ये रस्त्याचे काम चालू असताना अनेक अपघात व दुर्घटना घडल्याचे प्रकार घडले आहेत. याचेच एक जिवंत उदाहरण म्हणजे आज दुपारच्या सुमारास महाड तालुक्यातील गोंडाळे देऊळकोंड येथे रेडीमिक्स काँक्रीट ट्रक पलटी होऊन एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचा बंधारा बांधण्याचे काम सुरू असताना अचानक कॉन्क्रीट मिक्सर ट्रक पलटी झाला व यामध्ये एका कामगाराचा चिरडून जागीच मृत्यू झाला, तर एक कामगार गंभीररित्या जखमी झाला आहे. मैनुद्दीन अन्सारी असे या मयत व्यक्तीचे नाव असून सुमित ढाले ही व्यक्ती गंभीररित्या जखमी झाली आहे. घटनास्थळी महाशक्ती ॲम्ब्युलन्स दाखल झाली असून जखमींना अधिक उपचाराकरिता रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. महाड उपविभागीय अधिकारी शंकर काळे व त्यांची संपूर्ण टीम अपघातस्थळी पोहोचली असून पुढील तपास सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.